नमस्कार. Kanakadharastotra पठण करण्याच्या आजच्या सतराव्या दिवशी आपण या स्तोत्रातला सतरावा श्लोक म्हणणार आहोत. या श्लोकाचा साधारण अर्थ असा आहे की वारंवार येणाऱ्या एका गोष्टीचा उल्लेख या स्तोत्रामध्ये आहे, तो म्हणजे कमलासारखे तिचे डोळे आहेत आणि कमळाशी असणारा या कमलेचा संबंध हा वारंवार या स्तोत्रामध्ये आलाय. त्यामुळे असं म्हटलंय की कमळासारखे डोळे असणाऱ्या आणि विष्णूची भार्या असणाऱ्या हे कमले, तू कशी आहेस? तर तू करुणेचा महापूर आहेस. आणि हा जो करुणेचा महापूर आहे त्याच्यामध्ये, या महाप्रवाहामध्ये भक्तांच्या प्रेमाच्या लाटा उठतायत. आणि मी तर काय सगळ्यात गरीब आहे आणि दयेला पात्र आहे, तेव्हा तू कृपा कर, माझ्यावर तुझा कृपा कटाक्ष पडावा अशी इच्छा इथे व्यक्त केली आहे. श्लोक असा आहे, कमले कमलाक्ष वल्लभे त्वं करुणापूर तरंगितैरपांगैः अवलोकय माम किंचनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायाः. आता आपण पहिली ओळ म्हणूया. कमले कमलाक्षवल्लभे त्वं, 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 करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः, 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 करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः. कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः, कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः, कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः, कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः, कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः.
आता दुसरी ओळ म्हणूया. अवलोकय माम किंचनानाम, अवलोकय माम किंचनानाम, अवलोकय माम किंचनानाम, अवलोकय माम किंचनानाम, अवलोकय माम किंचनानाम. प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायाः, प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायाः, प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायाः, प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायाः, प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायाः. अवलोकय माम किंचनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायाः, अवलोकय माम किंचनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायाः, अवलोकय माम किंचनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायाः, अवलोकय माम किंचनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायाः. संपूर्ण श्लोक असा आहे. कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरंगितैरपाङ्गैः अवलोकय माम किंचनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायाः. आज आपण कनकधारा स्तोत्रातला हा सतरावा श्लोक म्हटला. उद्याच्या दिवशी आपण हे स्तोत्र अठरावा श्लोक म्हणून पूर्ण करणार आहोत. या स्तोत्रामध्ये अनेक वेगवेगळे लक्ष्मीच्या स्तुतीपर श्लोक कुणी कुणी घातले आहेत आणि त्यामुळे काही ठिकाणी या स्तोत्रामध्ये तुम्हाला वीस श्लोक दिसतील, काही ठिकाणी बावीस श्लोक म्हटले जातात. पण हे सर्व लक्ष्मी स्तुतीचेच श्लोक आहेत. काहीतरी एक प्रमाण ग्रंथ समोर असावा अशा दृष्टीनं शांकर ग्रंथावलीमधला Shankaracharya आंनी रचलेल्या स्तोत्रांचा जो संग्रह आहे त्यामधलं Kanakadharastotra की ज्यामध्ये अठरा श्लोक आहेत ते मी या ठिकाणी प्रमाण मानलंय आणि उद्याच्या भागामध्ये आपण शिकूया यातला अठरावा श्लोक. आजचा भाग इथे थांबूया. श्री महालक्ष्म्यै नमः.